वय वर्ष 21, हातात बॅट आणि नजरेत स्वप्न. भारतासाठी नुसतं खेळायचंच नाही तर वर्ल्ड कप जिंकून भारताची शान वाढवायची. शिवाय हरियाणाच्या छोट्याशा शहरातून आलेली, जिनं मुली क्रिकेट खेळत नाहीत या मर्यादा अक्षरशः फोडून टाकल्या. मुलांसारखं आयुष्य जगून जिने सिद्ध केलं की स्वप्न मोठी असतील तर वय अडथळा आणत नाही. शेवटच्या दोन मॅचमध्ये एका कॉलवर बोलावून घेतलेली ही मुलगी क्रिकेटच्या मैदानावर एवढी आक्रमक ठरली की फक्त बॅटिंगनच नाही तर ऐनवेळी बॉलिंगनं सुद्धा तिने कमाल केली. shafali verma, जिनं सध्या सबंध भारताच्या माना अभिमानानं उंचावल्यात, तिच्या संघर्षाची ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, 2025च्या ICC women's cricket world कपचा अंतिम सामना 2 नोव्हेंबरला म्हणजेच काल नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर पार पडला. 30 ऑक्टोबर रोजी असणारी ही मॅच पावसामुळे 2 नोव्हेंबरला आयोजित करण्यात आली होती. दक्षिण आफ्रिकेनं टॉस जिंकला आणि भारताला बॉलिंगसाठी आमंत्रित करण्यात आलं आणि हा सामना सुरू झाला. त्यावेळी भारतीय संघानं 50 ओव्हर्समध्ये 7 विकेट्स गमावून 298 रन्स केल्या. या मॅचमध्ये कर्णधार हरमनप्रीत, स्मृती, जेमिमा, रेणुका, प्रतिका, क्रांती, दीप्ती, श्रीचरणी अशा सगळ्यांनीच अगदी सगळी शक्ती पणाला लावली आणि तब्बल 299 रनांचा डोंगर दक्षिण आफ्रिकेसमोर उभा केला. यामध्ये शेफालीनं ओपनिंग करताना स्मृती मंधनासोबत तब्बल 104 रनांची पार्टनरशिप केली. यावेळी शेफालीने 78 बॉल्समध्ये झटपट 87 रन्स केल्या, ज्यात तिने 7 फोर 2 सिक्स मारले. हे तिचं 3 वर्षानंतरचं खरं तर पहिलं ODI अर्धशतक होतं. तिच्या धडाकेबाज खेळीमुळे भारताने 298 रनांपर्यंत मजल मारली. म्हणजे याच मॅचमध्ये दक्षिण आफ्रिकेची कर्णधार वुल्फोर्ट हिनं सुद्धा सुने लूस सोबत चांगली सुरुवात केली. पण दुसऱ्या बाजूला भारताची खेळाडू रितिका पॉल हिला गंभीर दुखापत झाल्यामुळे भारतीय संघाच्या कोणत्याच प्रमुख बॉलिंग करणाऱ्या खेळाडूला तिला बाद करता येत नव्हतं. त्यामुळे भारतीय महिला क्रिकेट संघावर दबाव आला. त्यामुळे कर्णधार हरमनप्रीत कौर हिनं अचानक ऐनवेळी पार्ट टाइम गोलंदाज असणाऱ्या shafali vermaला बोलावून घेतलं आणि तिच्याकडं चेंडू सोपवला. याच संधीचं सोनं करत शेफालीने तिच्या पहिल्याच ओव्हरमध्ये लूस हिला स्वतःच्याच बॉलिंगवर कॅच आउट केलं. त्यानंतर आपल्या पुढच्याच ओव्हरमध्ये शेफालीनं नव्यानंच आलेल्या मारिझा काफ हिला सुद्धा अवघ्या 4 रनांवर आउट केलं. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने झुकलेला हा सामना शेफालीनं पूर्णपणे आपल्या बाजूने झुकवला, कारण ऐन मोक्याच्या क्षणी अत्यंत महत्वाच्या 2 विकेट्स घेऊन शेफालीनं भारतीय संघाला एक आस निर्माण करून दिली. लागोपाठ 2 विकेट्स गेल्यानं दक्षिण आफ्रिकेचा संघ हा दबावात आला आणि त्यानंतर मग पुढे सामन्यात त्यांना पुनरागमन करताच आलं नाही. भारतानं थेट विश्वचषकाला गवसणी घातली. शेफालीची ऑलराऊंडर कामगिरी ऐतिहासिक ठरली, कारण ती ODI world कपमध्ये अर्धशतक झळकावून 2 विकेट्स घेणारी पहिली क्रिकेटर ठरली. पण म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर आयोजित करण्यात आलेल्या या क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघात ही आक्रमक सलामीवीर shafali verma हिचं नाव नव्हतंच. निवड समितीने त्यावेळी shafali vermaच्या ऐवजी प्रतिका रावलला संधी दिलेली होती. प्रतिकानेही तिची निवड सार्थ ठरवत स्पर्धेत चांगली कामगिरी केली.
खरं तर ऑक्टोबर 2024 नंतर एकही आंतरराष्ट्रीय वनडे सामना न खेळल्यामुळं शेफालीच्या निवडीमध्ये अडथळा आलेला होता. त्यामुळे निवड समितीने शेफालीला पर्यायी सलामीवीर म्हणून स्थान दिलं नव्हतं. पण शेफालीच्या नशिबात काहीतरी वेगळं लिहिलेलं होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण रावल जखमी झाल्यानं सेमीफायनलसाठी निवड समितीनं तिला अक्षरशः फोन करून बोलावून घेतलं. सेमीफायनलमध्ये तिला फारशी चांगली कामगिरी करता आली नाही, पण फायनलमध्ये मात्र भगवान ने मुझे कुछ ना कुछ अच्छा करने के लिए भेजा है हे वाक्य अगदी तंतोतंत खरं ठरवलं. त्यामुळे अवघ्या 21 वर्षाच्या शेफालीसाठी नशिबामुळे मिळालेली संधी तिच्या करिअरचा टर्निंग पॉईंट ठरला. पण मंडळी, shafali vermaचा हा प्रवास काही सोपा नव्हता. शेफालीचे वडील संजीव हे रोहतकमध्ये दागिने तयार करण्याचं काम करतात. अगदी लहानपणापासून त्यांनी शेफालीला क्रिकेटमध्ये करिअर करण्यासाठी पाठिंबा दिला. त्यावेळी एका लोकल क्लबमध्ये मुलींना क्रिकेटचं प्रशिक्षण द्यायला नकार दिला जात होता. त्यामुळे वयाच्या 6व्या वर्षी शेफालीच्या वडिलांनी मुलासारखी दिसावी म्हणून तिचे केस कापले होते. त्यानंतर तिला मुलांच्या स्पर्धांमध्ये खेळवायला सुरुवात केली. त्यावेळी ती मुलगी आहे हे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं. शेफालीचा भाऊही क्रिकेट खेळायचा. स्थानिक क्रिकेट टीममध्ये तो असायचा, त्याचा टीममध्ये समावेश असायचा. एकदा ऐन सामन्याच्या वेळी भाऊ आजारी पडल्यानंतर शेफाली त्याच्या जागी खेळायला आलेली होती असं तिचे वडील आठवणीने सांगतात. त्यात एकदा तर रोहतकमधल्या मैदानात सचिन तेंडुलकर शेवटचा रणजी सामना खेळत होता, तेव्हा संजीव तिला सामना पाहण्यासाठी घेऊन आले होते. त्यावेळी सचिनला खेळताना पाहून 9 वर्षांच्या शेफालीने क्रिकेटमध्येच करिअर करायचं हे मनाशी ठरवलं आणि त्यानंतर तिने मागं वळून पाहिलंच नाही. पुढे जाऊन शेफालीनं वेस्ट इंडिज विरुद्धच्या T20 सामन्यामध्ये सचिनचाच विक्रम मोडला. शेफालीने त्यावेळी 49 बॉल्समध्ये 73 रन्स केल्या होत्या. तेव्हा तिचं वय फक्त 15 वर्ष 285 दिवस इतकं होतं. त्यामुळे तेव्हा भारताकडून अर्धशतक नोंदवणारी सर्वात कमी वयाची खेळाडू ती ठरलेली होती. यापूर्वी सचिन तेंडुलकरने 16व्या वर्षी 1989 मध्ये पाकिस्तान विरुद्ध 59 रन्स बनवून तो विक्रम बनवलेला होता. शेफाली ही सुरुवातीपासूनच अटॅकिंग बॅटिंगसाठी ओळखली जाते. त्यामुळे तिचे चाहते तिला महिला क्रिकेट संघाची लेडी सेहवाग असं सुद्धा म्हणतात. अगदी पहिल्या बॉलपासूनच फटकेबाजी करण्याची क्षमता असलेल्या काही मोजक्या बॅटर्समध्ये तिचा समावेश होतो. म्हणजे शेफालीने आतापर्यंत 5 कसोटी सामन्यात 1 शतक आणि 3 अर्धशतकांसह 567 धावा केल्या आहेत. कसोटीत एक द्विशतकही तिच्या नावावर आहे. तर वनडेमध्ये तिने 31 मॅचेसमध्ये 741 रन्स केल्या आहेत. त्यात तिला शतकी कामगिरी करता आलेली नाहीये. T20 मात्र तिची बॅट चांगलीच तळपत असल्याचं कायम दिसून आलंय. 90 T20 सामन्यात तिनं 2221 धावा केल्या आहेत. त्यात 11 अर्धशतकांचा समावेश आहे. 2020 मध्ये T20 रँकिंगमध्ये तिनं बॅटिंगमध्ये अव्वल रँकिंगही मिळवलेली होती. तसंच वुमेन्स प्रीमियर लीगमध्येही तिची बॅट चांगलीच तळपत असल्याचं दिसून येतं. दिल्लीच्या संघाकडून खेळताना तिने एकूण 865 रन्स केले आहेत. पण मंडळी, शेफालीच्या या घवघवीत यशाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? शिवाय भारतीय महिला संघाच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.